नमस्कार मित्रांनो, मी युवराज shelake vakil. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये भाडेपट्टेधारक किंवा भाडेपट्टा म्हणजे काय साधारण पाहत आहोत. मित्रांनो, काय होतं आहे, सरासरी भाडेपट्टे हा ज्यावेळी विषय येतो त्यावेळी यामध्ये दोन विभाग पडतात. आता हे दोन विभाग कोणकोणते? ज्याची जमीन आहे तो मूल मालक आणि जो भाडेपट्ट्याने घेणार आहे तो भाडेपट्टेदार. मित्रांनो, ज्यावेळी भाडेपट्टीनं जमीन दिली जाते त्यावेळी देणारी व्यक्ती ही संपूर्ण ताबा हा जी व्यक्ती भाड्याने घेणार आहे त्याच्याकडे ताबा जात असतो, पण तिचा मालकी हक्क हा मूळ मालकाकडेच असतो. आता हा मालकी हक्क कधी पत्र असतो, तर त्याला एक ठराविक पिरियड ठरला असतो, 1 वर्षे, 2 वर्षे, 12 वर्षे. तर त्यानंतर सदर मालकी हक्क संपुष्टात येत नाहीत, तर जे भाडेपट्टीधारक आहेत त्याचे हक्क संपुष्टात येतात आणि पुन्हा ती जमीन मूळ मालक आहे त्याच्या ताब्यामध्ये आणि मालकी हक्कामध्ये जात. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे, लाईक करावे आणि असेच कायदेशीर माहिती पाहत राहावे.